मोडूसा चाळीस किलोचा हा मोडूसा मासा आपण मालवण मच्छी मार्केटला कापणार आहोत.
नाही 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 झालं काय नाका होई आहे ती.
काय जबरदस्त व्यवसाय हा.
हो, हा व्यवसाय आहे.
सुरू तर चाळीस किलोचा मासा काट करणार आहे.
जर माणसं
लवकर घ्या, लवकर घ्या.
नाही काय नाही का माझा हा सगळा बुक झालेला आहे.
लवकर घ्या. मस्त पैसे बरोबर घेतात. हा, परत त्याच्यात अंडी गावतील त्याचं पण घ्या फोटो. आतमध्ये अंडे आहेत त्याच्या, अंडी आहेत आतमध्ये.
काय असतं? अंडी, गाबोळी.
अंडी काबोळी.
हा, गाबोळी बरोबर.
फिमेल आहे का? मादी मासा आहे का?
होय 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 होय.
एवढा मोठा लाल मासा कापतो.
काकी काकी एक काकी ऐका ना, एक फक्त एवढं बोला ना, आज कापूया चाळीस किलोचा मासा. मोठ्याने बोला.
आज कापूया चाळीस किलोचा मासा.
हो, दोन दोन माणसं लागतात एक सांभाळायला.
फाटी वगैरे.
चाळीस किलो वजन आहे ना त्याचं.
पब्लिक पण जमा झालेली भरपूर बघण्यासाठी खास.
तुम्ही असे वाटे वरच्यावर घालता का मोठ्या माशांचे?
हो हो, सुरमईचे घालतो, मोडूशाचे घालतो.
सुरमई किती किलोचे असते आपल्यापर्यंत?
सुरमई आम्ही अठरा किलोपर्यंत कटिंग केलेली आहे.
अठरा किलो पर्यंतची.
अच्छा
अच्छा. आणि हे मोडूसा किती केजी पर्यंत मिळतात? चाळीस.
हा पन्नास पंचावन्न के जीपर्यंत मिळतो.
अरे बापरे. मग तुमचा हा व्यवसाय आहे, तुम्ही ते नेहमी असं करता का?
हां, आम्ही ह्या मच्छी समोरच्याकडून विकत घेऊन तिथे वाटे करून विक्री करतो, त्याच्यामध्ये आमचा धंदा आहे.
हां, अच्छा, तुम्ही सप्लाय करता ना?
हा, सप्लायर पण आहे.
अच्छा. मग इथे जे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जातात,
हॉटेलला पण जातात ही मच्छी.
अच्छा, जर कोणाला घ्यायचं असेल मोठ्या हॉटेलला तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
हां, तर कोणत्या इकडे चौऱ्याण्णव तेवीस आठशे तेहतीस पाचशे तेहतीस.
तुमचा नंबर सांगा.
अच्छा, तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता.
हे फक्त वारा दिवशी असतं की सीझन कधी कधी पण असतं?
कधी कधी पण. हो हो.
बघा आता मणकं कापलेलं आहे त्यांचं मुंडी. दादा हा मोडूचा मासा कुठे सापडतो, कोणत्या समुद्रात म्हणजे?
मिनिमम त्याला कमीत कमी तुम्हाला सांगतो मी वीस मीटर पाण्यापासून तो चाळीस पंचेचाळीस मीटर पाण्यापर्यंत मिळतो तो डीप डीपमध्ये.
अच्छा, पंचेचाळीस मीटर डीप मध्ये.
हो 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 हो.
एक घाबोळी पण किती मोठी आहे याच्यामध्ये.
वरती पाय घेऊन जाऊन.
सॉरी. हां हां,
पण हा मोडूचा मासा कापताना आपण त्याला सुरमईसारखं फाका नाही करणार त्याच्या, काप काप नाही करत ना
नाही, त्याला सुरमईसारखे पीस काढता येत नाहीत, कारण तो पूर्ण बोनलेस पीस आहे ना, आणि त्याचे पीस मोठे, त्याच्यामुळे चौकोनी बर्फीसारखेच पीस करायला पाहिजे खायला.
आपण, त्याला चिकन सारखे कटकट करतो.
हां हां हां.
आणि तुम्ही एक वाटा किती साधारण किती किलोचा घालता? एक एक किलो पर्यंत येतो.
साधारण तो तुम्हाला एक किलोपर्यंत येतो. हो, सातशे सातशे रुपये.
आणि आपल्याकडे आठशे भाव बोलला तुम्ही, सातशे रुपये बोलता गाबोळी.
हो हो.
काकी हे काय
याचं काय, याचं पण चटणी करतात, भाजी करतात.
त्याचं ते पण आहे ना, ते म्हणजे जशी बकऱ्याची मुड
हा
हे त्याचं आहे.
वजरी म्हणतात ना,
हा,
दाखव काकी.
तशी त्याची पण बनवली जाते.
गाबोळी नाही,
त्याच्या खालचं आहे ते.
ही गाभोळी आणि हे त्याचं लिव्हर
हे गाबोळी.
वजरी, हा
अरे
वजरी.
वजरी.
वजडी हे पण जातं खाण्यामध्ये का?
हो हो हो, ते बनवतात.
अच्छा,
मग वाट्यामध्ये ते पण येतं का सगळं पार्ट?
नाही ना, ते नाही येणार.
ते नाही ना.
कसं वाटतं रे पण?
सेवन हंड्रेड.
सातशे रुपये वाटा.
सातशे रुपयाला वाटा.
घेतला तर कुणाचा होणार नाही घाटा.
कसलं कडक आहे रे, कापायला सोपं नाही हे पण.
अरे घेतला तर कुणाचा होणार नाही घाटा, कारण हा मालवणचा मासा.
हा हा, मामांचा वाटा. आणि बघा बघणारे.
ऑलमोस्ट किती भरपूर लोक झालेले आहेत.
मस्त बनते मस्त बनते अंडे.
काकी
हा,
तुमचा व्हिडिओ किती व्हायरल गेलाय? Forty five million.
Insta
Insta.
काटा कमी करत असेल रे.
हा पूर्ण बोनलेस पार्ट निघालेला आहे, फक्त मांस याच्यामध्ये. काकी तुम्ही कुठं कोणते कोणते मोठे मासे कापलेले आतापर्यंत? किती किलोचे मा मासे कापलेले आहेत?
वीस किलो पर्यंत कापले मासे मोडसा असून.
आता मग हा सगळ्यात मोठा तुमचा कापला का?
आता या मोडसा मोडसा चाळीस पर्यंत कापला.
कापलेला काय?
हा,
अच्छा, म्हणजे तुमच्यासाठी काहीच नाही, नेहमीच तुमचे. बघा हो, बघा किती मोठा मांस निघालेला आहे.
नवीन काही नाही.
साडेचारशे.
पुन्हा काटा नाही का नाही, पुन्हा बोनलेस पीस आहे.
पूर्ण बोलले
तुम्हाला तुम्हाला
तुम्ही वाटा करणार आहे, पण अगोदर तुमचं
आता नवीन सुरू घेतलेली आहे बघा.
झोपलास पण नाही.
ठरलेलं असतं या
नाही नाही, आम्हाला काय विचार करा, आम्ही इथे विकायला आलो, आम्हाला
अरे झोपलास पण नाही,
झोपलो ना?
गिरायक आहे.
बरोबर
तुम्ही जेव्हा
हॅलो
टच झालं असेल.
हो,
मी म्हटलं चुकलास तुम्ही, मुकलास
हॅलो, अरे ती मोडी तुमची, अरे
<laughs>
तुम्ही.
ती कोणाची ठरवलं का विचारलं ना.
जस्ट आलो आणि सुरू झालेला, आलेला पीस.
हे हे. हा, आता नाही नाही ऐकून ना, पण ते आता बघलंय ना मी.
तुम्हाला पाहिजे का वाटा
बघायला गेलो
बघायला? हा,
आम्ही बेळगावचा.
कुठले?
बेळगाव.
बेळगावून आले.
मला कापून नाही चालू झालं.
हा पुन्हा इंटू पास इंटू केलेला आहे. आणि आपले मालवणचे काकी आहेत, मोठे मोठे मासे कापले गेलेले यांच्याकडे.
तुमची तशी बिझनेसमध्ये तरी हे पण आहे, तुमचं माल तेवढा हे करतो गेला पाहिजे तो माल.
होय, हा वेळ कटिंग शंभर टक्के, कारण आम्हाला फोन कॉन्टॅक्ट असतात.
हा जातो तरी शिल्लक राहतो का असं? हा,
तुमच्याकडे ही मच्छी म्हणजे सुरमई अवेलेबल आहे काय, मोडूस अवेलेबल आहे का, असं विचारलं जातं. फोन कॉन्टॅक्टवर त्यांना येऊन घेऊन जातात, तरी आमची राहिलेलं आहे.
पण ह्या मोडूसाची एवढी मागणी आहे का मार्केटमध्ये?
हो हो हो, मार्केट मला आचऱ्यापासून आहे फोन आहे, आचऱ्यापासून मला फोन आहे, मला पाहिजे म्हणून सांगितलेलं.
आजपासून फोन येतात. हा, आता या मोडूचा माशाचे काय करतात, भाजी फ्राय पण करतात त्याचे
फ्राय पण बनवू शकता आणि कालवण पण बनवू. हो हो, हा सांगू शका.
रविवारपर्यंत.
हो, आला तर कापू शकतो.
आम्हाला आमचा नंबर घ्या.
हो, असा दोन आठशेपर्यंत.
आता हे वाटे लागणार आहे.
दोन आठशेची हवी नाही, दोन आठशे आली अशी झाली तर.
शेपटीचा एक पार्ट मुंडीचा एक पार्ट.
हो हो किती किलो हा? ऑलमोस्ट दहा पंधरा किलोचा असेल है ना? थोडा पीस
जो कापतो त्याला त्याचं हे माहिती आहे किती जड असेल आणि किती कडक आहे ते.
किती इंटेन्सिटी.
मध्ये का? हा
हा?
हो.
खाऊनच्या आधी घेतलं काय माहिती
वाटते कसे?
पाचशे.
हा, जरा जरा पडला.
पैसे तुम्ही दिला, मी माझे घेऊन इले.
भीती वाटता काय नाही
सांगून तालुका सांगतो तिथे चाळीस होता.
काल काय काल काय घेतलं ना?
हो,
काल घेतलं.
आता चान्सेस आता साठ येणार तर काय चान्सेस चान्सेस पंच्याऐंशी किती कितीला काही किलो घेतात.
हा पूर्णपणे पोटाचा भाग आहे ना?
त्याच्यामध्ये हड्डीच नसते.
हड्डी मधली मध्ये हड्डी.
मध्ये
हा, म्हणून तो गोव्याच्या हॉटेलला जास्त बोनलेस म्हणून चालतो.
तेच काय नाही वाटत. हा, तिकडे तो बघ, तो बघ, तो बघ, थांब.
तांबडे लई जड.
काकी अर्जंट आहे का ते? दोन मिनिट पाच मिनिटांनी कापलं तर
काय
द्यायचं का अर्जंट? मग कापू मग दुसरं.
आता भरपूर असणार.
आज भरपूर आहे.
Sorry sorry.
होय रे. हा
बाबू गावली नेले ना.
राहिला टाइम आहे.
आता पाचशे दिल्यानंतर काय घेऊ हरकत नाही वाटत. या हा आता झाले दुसरं नाही तो. हो,
नाही कापा का हे सांगू ना, का सांगतो ना. केवढा होतो बाबा.
मग तुम्ही तुमच्याकडे एवढा मोठा मासा असेल तर तुम्ही बाकीचं कसं भरपूर टाइम वेळ घेणार असतात.
वेळ
मग तुम्हाला अगोदर सांगतात का उद्या आम्ही मोठा मासा आणतोय कापायला?
कोणाला?
ते तुम्हाला सांगतात का अगोदर?
रात्री बोलतात.
काल येऊन गेलता
काय येऊन गेला सांगून.
तुम्ही त्यावेळी दुसरं काही घेत नाही मासे कापायला?
नाही.
येतात नंतर थांबतात ते लोक, नाहीतर काही दुसरीकडे घेतात.
मग कसा पहिल्या स्टार्टिंगलाच घ्यायचा.
का?
तीस ना किती वाटे?
तीस वाटे करायचे.
पाच होते. बघा हजार रुपये.
अं, दादा, आपल्याकडे वाट्याची क- संख्या कळली की आपल्याकडे सगळे असे ट्रे तयार असतात का?
नीट आहे.
वाटेसाठी
हे तीस ते आहे.
तीस ट्रे आहेत. आज तीस अं, वाटे करायचे.
डेंजर आहे ती, कापण्यात डेंजर आहे. आमचे दोन लिवलं ना.
तुझ्या दोन ना? हो पाच.
हे घेऊया आमका.
काकी, सुरमईची ग्रेव्ही चांगली असते मग की, अं, मोडसाची चांगली असते?
मोड मोडसा
मोडसा.
बोला बोला.
मोडसाची ग्रेव्ही
ग्रेव्ही छान का? आणि फ्रायसाठी
काय नाही,
चाय.
त्यासाठी सुरमई.
सुरमई.
हे पण चांगलं असतं, पण हे जरा जाड पीस पडतात.
पण अच्छा, सुरमई जरा सॉफ्ट असते जरा.
हा.
नवीन मोडूचा मासा खायला मोडूचा मासा तुमच्या भागात कसा किलो मिळतो? तो सातशे रुपये किलो आहे. तुमच्या तिथला रेट सांगा आणि इतर माशांचे रेट सांगा. बघूया आपल्या महाराष्ट्रामध्ये किती व्हेरिएशन आहे भागात.
किती वाटे करताय? हे बघ, हळू हळू काप, हळू काप. काय करू नको. चालू करू.
होय. या कांदा घ्यावा मग.
आता इथे दादा आहेत.
अच्छा, मोठा.
दादा, आपण तीस पीस करणार ना? तीस वाटे करणार ना?
हं.
आधी कापून घेणार, नंतर वाटे का.
हां, मग वाटे करणार. ओके.
म्हणजे सुरमईसारखी नाही का कापायची आणि त्याच्यात टाकायची.
टाकायची. हा,
हम्म, हां.
ते स्किन काढायला पाहिजे.
बरोबर.
हे
हा, ठीक आहे.
हे ठेव.
हेच लावा ना.
असे ते लावतो ना आपण, तुम्ही लावतो नाही का सर?
हे दादा, भरपूर टाइम,
ते घाला ना. आता आता म्हणा, आता लावूया तीस वाटे. तीस बादले आहेत आणि
भरपूर टाइम आहे अजून हे कापायचं तोडायचं.
टाईम आहे.
वाटू कसं चांगलं.
सातशे.
पब्लिक नुसते कायसाठी. हो हो.
आता असं असं.
तीन काटे आणि घेऊ तू मुंडकी थोडंसं चांबडी. एक दोन दोन होते ते तीन होते तर तीन करा, दोन होते तर दोन.
नसतं मोठं गेलं ना तो. हम्म, काटाचा भाग आहे.
तुम्ही घेऊन जा वाळवलेली खाऊ.
हम्म.
वाळवायला घ्या अख्खा.
तो बघ कसा कापला.
मीठ लावून याला वाळवतात. चिकन सारखं लोकांचं असं व्हायला.
काढले बघ काका,
एक नंबर. चला सारखे. हा, चला चला.
त्या फोटो
बांगडा बघतो ना.
दोन वाटे हवे ना? नाव काय तुझं? हा. सिलेक्ट कर.
बघ गावतली.
पाणी जाय.
नंतर एवढ्यात काय नाही, नंतर
वाटे झाले काय कव काढूच आता. अगो भांडी माती लागतली भांड्यांका.
ती तीस वाटे तुझ्याकडे नाही येतले थंय.
परत बोला ना तसं.
हे वाटते ना चांगले बर्फी. बघा, एकदम क्लीन आहे.
हो.
काजू बर्फी, काजू बर्फी.
काजू कटली.
हा.
काजू बर्फी.
एवढं सगळं करावं लागतं त्याला. जड जड असेल बघ, खरं हे असेल त्यांना खूप.
मी मोडले का तू मोडले?
पर्यटक नाही, पर्यटकाचा आमचा काय संबंध नाही. कारण कसं माहिती आहे, पर्यटकाच्या मासे आमच्या पापलेटी नाही यायच्या.
ए लंबो.
आमच्या गावात
काय करणार?
मासे कापते तो बघतोय. शूटिंग चाललंय. अमोल कौशिक.
हा, चल तू विषय सोडून दे. मी काय करते तुका वाटतं कोणतं झालं? पंकजा झालं आणि कोणतं झालं? हे घालतंय कोणतं?